पहा, पाचवं उदाहरण आहे. पाचव्या उदाहरणामध्ये आपल्याला दिलेलं आहे 2x अधिक 3y अधिक 4 बरोबर 0 आणि दुसरं याला समीकरण नंबर 1 द्या. आणि पुढे दिलेलं आहे x वजा 5y बरोबर 11, याला समीकरण नंबर 2 देऊ. तुम्ही जर पाहिला तर आपल्या समीकरणाचं जे सामान्य रूप असते ते काय असते, 2x म्हणजे थोडक्यात ax अधिक bx बरोबर c ह्या पद्धतीनं. तर मांडणी करून घेऊ आपण. ह्याला एक अगोदर देण्यापेक्षा थोडं वेट करू. इथं पहा 2x अधिक 3y अधिक 4 आहे, तो जो स्थिर पद आहे तो बरोबरच्या त्या बाजूला घेऊन जाऊ, म्हणजे वजा 4, ह्याला समीकरण नंबर 1 देऊन ठेवू. आता ह्या दिलेल्या टर्म मध्ये सारखं काही आहे का ते पाहायचं. सारखं इथं काही दिसत नाही. हे 2x आहे, इथं 1 आहे, इथं 3y आहे, इथं वजा 5 आहे. तर मला वाटते ह्याच्यामध्ये एकतर x ची किंमत ठरवा किंवा ह्या समीकरणाला 2 न गुणून घेऊ आपण. ह्या एकटा आहे त्याला 2x करू शकतो, तर तसं केलं तरी चालते किंवा x ची व्हॅल्यू जरी ठरवली तरी चालते. मग आपण काय करू, ह्या एक्झाम्पल मध्ये ह्याला 2 न गुणून घेऊ. समीकरण 2 ला 2 ने गुणून. आता गुणत असताना आपल्याला मांडणी करायची आहे 2 कंसात x वजा 5y हे बरोबर 11 गुणिले 2, म्हणजे दोन्ही बाजूला 2 न गुणून घ्यायचे. 2 न x ला गुणलं 2x, 2 न 5 ला गुणलं वजा 10y बरोबर 11 दोन्ही 22, याला समीकरण नंबर 3 द्या. आता हा समीकरण नंबर 3 आपण बनवलाय कुठून, समीकरण 2 वरून, म्हणजे याचा विचार करायचा नाही. हे 2x आणि हे 2x इथं सारखे दिसत आहेत, हे अधिक आहे, हे पण अधिक आहे. मी तुम्हाला सांगितलं होतं जेव्हा दोन्ही टर्म सारख्या येतात त्यावेळेस चिन्ह सारखे असताना वजाबाकी करायची. मग आता इथं समीकरण 1 व समीकरण 3 ची वजाबाकी करू. आता वजाबाकी करत असताना मांडणी करून घ्यायची आहे. 2x अधिक 3y बरोबर वजा 4 आणि हा समीकरण नवीन जो तयार झालेला आहे 2x वजा 10y बरोबर 22. आता वजाबाकी करत असताना एका समीकरणाचे चिन्ह बदलायचे, आपण खालच्याचे बदलून घ्यायचे. हा अधिक आहे ह्याला वजा करा, हा वजा आहे ह्याला अधिक करा, हा अधिक आहे ह्याला वजा करा. म्हणजे आता तुम्ही चिन्ह बदललेले.
जे आधीचे चिन्ह आहे ते गृहीत धरायचे नाही. आता इथं हा तर काहीच नाही म्हणजे अधिक असतो, अधिक आणि वजा गेले दगात. आता इथं आहे अधिक 10 वाय, हे आहे अधिक 3 वाय, म्हणजे 10 आणि 3 13 वाय, आणि हे वजा आहे हे पण वजा आहे, तर दोघांची बेरीज होईल वजा 22 आणि 4 26, म्हणजेच वाय ची व्हॅल्यू काय येईल तुमची वजा 26 छेद हे 13, 13 1 13, 13 दोन्ही 26, म्हणजे वाय ची किंमत किती आली तुमची वाय बरोबर वजा 2. आता ही किंमत आपण समीकरण नंबर 1 मध्ये ठेवा, 2 मध्ये ठेवा, कुठल्यामध्ये पण ठेवा. तर समीकरण 2 मध्ये ठेवू. इथं समीकरण 2 मध्ये y बरोबर वजा 2 ठेवून आता समीकरण 2 मध्ये y च्या ठिकाणी वजा 2 ठेवायचंय, म्हणजे x वजा 5 वजा 2 गुणाकारामध्ये लिहायचे बरोबर 11. हे x ला x, हे वजा वजाचा गुणाकार अधिक 5 दोन्ही 10 बरोबर 11. हे x ला x, हे अधिक आहे तिकडे गेल्यावर काय होणार आहे वजा 10. हे 11 जसे आलं तसे झालं उत्तर. X बरोबर 11 मधून 10 गेले राहिला 1. शेवटी लिहायचं उकल x comma y बरोबर 1 कॉमा वजा 2.